Good morning guys. तर आज आहे संडे आणि संडेच्या स्पेशल ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज संडे, खूप दिवसातून ब्लॉग बनवतीये. म्हटलं चला आज संडे आहे तर संडेचं रुटीन तुमच्यासोबत शेअर करावं. आणि खूप दिवस झालं तसं पण ब्लॉग आलेला नाही आहे आपला, म्हणजे शॉर्ट्स येतात आपल्या चॅनलवरती आणि I hope so तुम्ही शॉर्ट एन्जॉय करत असताल, बट लाँग व्हिडिओ खूप दिवसांपासून नाही आला. तर म्हटलं चला आज तुमच्यासाठी लाँग व्हिडिओ घेऊन येऊयात. तर आज आहे संडे आणि ॲक्च्युली खूप म्हणजे खूप नाही पण लेट वगैरे उठणं, कारण की हाच दिवस थोडासा असं वाटतं की रेस्टचा आहे, कारण की मंडे टू सॅटरडे काही टाईम भेटत नाही. मग आज जरा थोडंसं लेट वगैरे उठतो आणि त्यात रात्री झालं झोपायला उशीर, जवळपास साडेचार पाच वाजले, because of रात्री होतं सेलिब्रेशन, म्हणजेच दिदींचं नावाची ॲनिव्हर्सरी होती. सो मग सेलिब्रेशन केलं, त्याच्यानंतर मग गप्पा मारत बसलो, आईस्क्रीम वगैरे खाल्लं, मग त्याच्यातच खूप वेळ गेला, त्याच्यामुळे मग सकाळी पण लेट झालं. आता आवरलेलं वगैरे आहे, आता बघूयात काय मेनू वगैरे आहे किंवा बाहेर जायचं का, कधी काय ठरलेलं नसतं की कधी काय करायचं ते. तर आता बघूयात. आता बाकीचं मला हे रूम वगैरे पण आवरायचं आहे, कारण की ते बलून्स वगैरे सगळे इकडे तिकडे हे झालेले आहेत, तर ते सगळं आवरते. त्याच्यानंतर मग बघूयात आता काय मेनू वगैरे आहे किंवा ह्यांना पॅटीस आणायला लावलेले, तर आता मग पॅटीस वगैरे खातो. आणि आता मेनू अजून काय डिसाईड झाला नाही किंवा बाहेर जायचं की नाही हे पण डिसाईड नाही झालं, आमचं कसं अचानक ठरतं. सो let's go, बघूयात काय होतं आजच्या संडेच्या ब्लॉगमध्ये. So stay tune. तो बाहेरचा तुम्ही क्लायमेट पाहू शकता किती छान आहे. आणि हे बघा आत पण मी आवरलेलं आहे, बलून्स वगैरे एका साईडला ठेवलेले आहेत आणि बाकीचे जे पांगलेले ते फोडून टाकले आणि आता हे काही शिल्लक आहे. तर हे पण रूम पण बऱ्यापैकी आवरलेले आहे, अजून बऱ्याच गोष्टी राहिलेल्या आहेत. तर let's go, बघूयात. सो सकाळ सकाळ मस्त चहा बनवलेला आहे आणि आता इकडे सरांना खायचं ऑमलेट, ऑमलेट बनवते आणि इकडे आहे मला सब्जाचं पाणी तयार केलेलं आहे, कारण की उन्हाळ्यात खूप त्रास होतो मला हीटचा, म्हणून म्हणजे तर आता हे घ्यायचे मला डायरेक्ट जात नाही, ह्याचं मी सरबत करून पिते, <laughs> साखर वगैरे सगळं ॲड करून. अरे आता आपलं नको. सो आम्ही चाललेलो आहोत आता आमच्या मोठ्या ताईंकडे. व्ह्यू पाहू शकता तुम्ही बाहेरचं किती छान आहे. किती वाजले? साडेबारा वाजलेत. नाश्ता केलेला आहे आणि चाललेलो आहोत आता पुढे. जेवणाचं वगैरे प्लॅनिंग I think बाहेर आहे. सो कुठे जातोय हे नंतर तुम्हाला कळेलच. सो चलो बाय बाय, stay tune. So आलेली आहे घरी आणि आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी फ्रीज करायला फ्रीज साफ करायला घेतलेला आहे. खरं तर सुट्टीच्या दिवशी आराम काही होत नाही, असंच एक एक काहीतरी काम निघतं आणि अशी कामं आहे ना रविवारचीच होऊन जातात. तर एवढं सगळं कोंबाकोंबी केली होती, कारण जेवढा वेळ वीकमध्ये जसा वेळ भेटेल तसं फक्त ते टाकत राहतो, पण ते व्यवस्थित मग ते ठेवणं नाही होत. आणि हा रात्रीचा केक आहे तो तसाच शिल्लक राहिला आहे, कारण की एवढा काय कोणी खाल्ला नाही, कारण खास नव्हता. आणि त्याच्यात हे आम्ही आणलेलं एक डायनिंग टेबलवरती ठेवायला. आता ह्याला जवळपास आठ दहा दिवस झालं, ह्याला काय मुहूर्त लागला नाही. आता म्हटलं चला हे फ्रीजमध्ये पण टाकून घ्यावं आणि डायनिंग टेबलमध्ये. आता हे रोल आहे I think, तर तो त्याच्या साईजनुसार कट करून टाकता येईल, जेणेकरून पेपरपेक्षा तरी बेटर ऑप्शन आहे. तर म्हटलं चला आता हा पहिला फ्रीज आवरून घेते, पुसून घेते आणि मग हे टाकते आणि मग परत सामान सगळं व्यवस्थित ठेवते. तर आता ह्याला भरपूर वेळ जाईल अरेंज करायला. सो स्टे ट्यून, पाहत राहा. हे बघा सगळा क्लीन केलेला आहे फ्रीज. क्लीन नाही केला, सगळं सामान काढलेलं आहे यातलं. आणि सामान पाहू शकता एवढं सारं सामान आहे फ्रीजमध्ये, म्हणजे होतं आईस्क्रीम वगैरे हे ते सगळं. आणि आता मला ते व्यवस्थित ठेवायचं. आता बघ चलो, रोल टाकलेला आहे बट आम्हाला रोलच पुरलेला नाही, तर इथंच तो संपलेला आहे, इथंच थोडा राहिला. तर असा रोल टाकून घेतलेला आहे, छान वाटते. आता पटपट पटपट सामान लावून घेते. सो आवरलेला आहे फ्रीज पटकन असा. आता सध्या सव्वा तीन झालेले आहेत, तर पटपट पटपट आवरलेला आहे. बघा कशी अरेंजमेंट केलेली आहे. तर आता ह्याच्यासाठी बॉक्स आणणार आहे, मग ते बॉक्समध्ये व्यवस्थित राहतील तोपर्यंत आता असेच ठेवलेले आहेत. आणि खालच्या ह्याच्यात असे ठेवलेले आहेत सगळ्या ह्याच्यात. पण हे तरी मला बेटर ऑप्शन वाटते, ह्याच्यामुळे व्यवस्थित राहत आहेत, पेपरपेक्षा तरी बेटर ऑप्शन आहे. तर असं सध्या सगळं मांडलेलं आहे आणि सगळं झाकून वगैरे ठेवलेलं आहे, उघडं नाही काय ठेवलं. तर असा पटपट पटपट आवरलेला आहे. वरतून पण खूप खराब झाला होता, तर तो पण आवरलेला आहे. सो चलो आता दुसऱ्या गोष्टी करायच्या. चलो चलो चलो. हे कांदे पण खूप दिवसांपासून पडलेले, त्याला आज मुहूर्त आलेला आहे, कारण गॅलरीत ठेवलेले आणि आता ते पाऊस गॅलरीत येतो, त्याच्यामुळे मग हे आता परत खराब वगैरे होऊन जातील, म्हणून मग ह्याचे पण साल वगैरे काढून मग व्यवस्थित ठेवतो. सो आवरून झालेलं आहे सगळं, कांदे वगैरे पण व्यवस्थित ठेवले उन्हामध्ये वाळत. आणि आता बेडरूम वगैरे पण आवरायचं आहे, पण आता म्हटलं जरा वेळ रेस्ट करूयात, कारण की आता चार वाजत आलेले आहेत आणि जेवण वगैरे पण करायचं आहे. आता बघूयात जेवायला कुठे जातोय वगैरे काय, तर ते तुम्हाला पुढे कळेलच. तर आता मी पटकन माझं आवरून घेते आणि मग बघूयात आता आपण कुठे जातोय वगैरे. चलो स्टे ट्यून. सो आवरलेलं आहे माझं. तर आता आम्ही जस्ट म्हणजे जस्ट नाही, पण आता हे जेव्हा येतील तेव्हा आम्ही हॉटेलला जाणार आहेत. तर कुठे जाणार आहे किंवा कोणत्या हॉटेलमध्ये जाणार आहे नेक्स्ट तुम्हाला समजेलच. तर आता बघूयात हे कधी येत आहेत. तर चार वाजून गेलेले आहेत, बघूयात आता कधी येत आहेत आणि आम्ही कोणत्या हॉटेलमध्ये जातो. आणि मेन म्हणजे हॉटेल ओपन हवे बहुतेक. चलो स्टे ट्यून. आलेले आहेत हे. चलो फायनली खूप दमून आलंय.
चला चला.
चलो सकाळपासून जेवण नाही केलं, म्हणजे नाश्ता केलाय फक्त. चलो चलो.
आंबे आंबे आंबे. सो आम्ही आलेलो आहोत इकडे फिश पॉइंटला. ह्याच्या आधी पण आलो होतो फिश पॉइंट, परत एकदा आलेलो आहे. आता ह्यांनी भरपूर चेंज केलाय. फिश दिसला, फिश घरगुती बनवतात तिथे. हो दीदी, इथं फोटो काढा, तुमच्यासाठी बनवलंय. <laughs> मस्त जेवण झालेलं आहे आणि खूप खूप पाऊस येतोय. आता इथे आहे जेवण झालेलं आहे. आता मस्त क्लायमेट झालंय. आई शपथ, कसला पाऊस आहे. सो जस्ट पोहोचलेली आहे, सात वाजलेत आणि तिथं आंब्याचं झाड होतं, तर एक आंबा मला सापडला, म्हणजे कैरी आहे. तर आता घरी गेल्यावर मस्त पिकायला ठेवणार आहे. चलो घरी आली आहे, पण खूप पाऊस येतोय. कांद्यांचं काय झालंय काय माहिती. शपथ यार, भिजले. तर सो फायनली आलेली घरी आणि कांदे नुकतेच मी दुपारी नीट केले आणि ठेवले, बट त्याचा झाला कार्यक्रम, ते भिजले आणि बेडशीट वाळत टाकलेलं तर ते नाही भिजलं. तर आता बेडशीट वगैरे टाकून घेते कारण की धुतलेलं आहे. आणि आता भरून बाकीचे अजून भरपूर कामे वगैरे तशी नाही आहेत, कारण स्वयंपाक नाही आहे, तर आम्ही सगळे जेवण करून आलो आहे. तर आता बघूयात काहीतरी, मला बेडरूम वगैरे पण आवरायचं होतं, कपडे वगैरे व्यवस्थित ठेवायची होती. बघू आता थोड्या वेळाने जर टाईम भेटला तर करते, कारण आत्ता वाजलेले आहेत साडेसात, सात साडेसात वाजलेले आहेत. मग थोडा वेळ रेस्ट करते आणि त्याच्यानंतर बघू काय करायचं असेल तर मग करते. एक ज्वेलरी पण मंगळसूत्र पण बनवायचं होतं, एक ऑर्डर होती, तर त्याला वेळ भेटला तर मग ते बनवून ठेवते, कारण की आता थोडंसं आज फ्री आहे, स्वयंपाक वगैरे नाही आहे म्हणून. तर चलो, आपला व्हिडिओ कसा वाटला हे नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. तर भेटूयात अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. चलो बाय, स्टे ट्यून.